आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
मालेगावच्या चिमुकलीवर अत्याचार प्रकरणी आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी. नंदुरबार सुवर्णकार समाजातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर. मालेगाव तालुक्यातील मौजे डोंगरगाव डोंगराळे येथील 5 वर्षाच्या बालिकेवर शारीरिक अत्याचार करून दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट आहे. बालिकेवर हत्याप्रकरणी दुष्ट प्रवृत्तीच्या आरोपीवर फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित मुलीच्या कुटुंबियांना न्याय मिळावा तसेच यापुढे अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने कायद्यात कठोर तरतूद करावी. संबंधित आरोपीवर कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशी व्हावी अशी मागणी नंदुरबार जिल्हा अहिर सुवर्णकार समाज तसेच श्री समस्त वैश्य सुवर्णकार समाज यांच्या वतीने करण्यात आली आहे. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी यांना सुवर्णकार समाजाच्या शिष्टमंडळाने निवेदन दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार चित्रा वाघ तसेच जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदनाची प्रत देण्यात आली आहे. मंगळवारी निवेदन देण्यासाठी सुवर्णकार समाजाचे महिला, पुरुष पदाधिकारी उपस्थित होते.